नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्यसुगंध या मालिकेमध्ये मी सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेमधील घोडदौड मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे अश्रूंचे गाणे. अश्रूंचे गाणे. सीमेवरती रक्ताचे पाट वाहत होते, सीमेवरती रक्ताचे पाट वाहत होते, तिचे डोळे अश्रूंचे गाणे गात होते. ते परत येतील अशी मनात आस होती, ते परत येतील अशी मनात आस होती, मुलेही त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. मनामध्ये स्वातंत्र्याचे स्वप्न पाहत होते, मनामध्ये स्वातंत्र्याचे स्वप्न पाहत होते, तिचे डोळे अश्रूंचे गाणे गात होते. ते कसे असतील अशी मनात भीती होती, ते कसे असतील अशी मनात भीती होती, कारण शत्रूंच्या गोळ्यांपुढे त्यांची छाती होती. पांढरी वस्त्रे मुंडे हात नशिबात होते, पांढरी वस्त्रे मुंडे हात नशिबात होते, तिचे डोळे अश्रूंचे गाणे गात होते. ते गेले आता काय भविष्य अंधार आहे, ते गेले आता भविष्य काय अंधार होते, भारतीय त्या नारीचे मन उदार होते. पोरांनाही सैनिक करणार असे ध्येय मनात होते, पोरांनाही सैनिक करणार असे ध्येय मनात होते, तिचे डोळे अश्रूंचे गाणे गात होते, तिचे डोळे अश्रूंचे गाणे गात होते.